1930चा काळ. भारतात अस्पृश्यता, जातीभेद आणि अपमानाने भरलेलं समाजजीवन. डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजासाठी लढत होते. पण एक प्रश्न कायम होता, हे सगळं चुकीचं सुरू कुठून झालं? त्यांनी अभ्यास केला. त्यांना मिळाला मूळ ग्रंथ मनुस्मृती. या ग्रंथात अस्पृश्यतेला धार्मिक मान्यता दिली गेली होती. बाबासाहेब म्हणाले, जो ग्रंथ माणसाला माणूस मानत नाही, त्याला माझ्या समाजात स्थान नाही. 25 डिसेंबर 1927, महाड शहर. हजारो अनुयायींसोबत बाबासाहेब उभे होते. त्यांनी उचलली मनुस्मृती आणि केली जाहीरपणे होळी. हा केवळ ग्रंथदहन नव्हता. तो होता शतकानुशतकांच्या अन्यायाचा विरोध. तो होता मानवतेसाठी उठवलेला आवाज. हे पाहून अनेकांनी टीका केली, विरोध केला, पण बाबासाहेब डगमगले नाहीत. त्यांनी समाजाला एक शिकवण दिली. स्वाभिमानासाठी लढा आणि जे चुकीचं आहे त्याला प्रश्न विचारा. यातून आपल्याला हे शिक्षण मिळालं की क्रांती हे तलवारीनेच होत नाही, ती होते विचारांनी.